नमस्कार मित्रो, Vidarbh Nandan News network कडून आपण आलेलो आहोत. बाबदेव ते तारसा हा जो मार्ग आहे PWD विभागाचा मार्ग आहे आणि जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा मार्ग आहे. आणि हा जो गड्डा पडलेला आहे आपण बघू शकता, आपण इथं हा धोकादायक गड्डा, हा जो शेतामधून येणारा मार्ग आहे आपण बघू शकता, शेतामधून येणारी ही जे नाली आहे या नालीचा पाणी प्रवाह या मार्गाने होत आहे. तरी सुद्धा रात्री पाळीला इथं कुठल्याच प्रकारच्या लाईट किंवा काहीच व्यवस्था नाही आणि हा धोकादायक गड्डा जीव घेण्याच्या परिस्थितीमध्ये इथं उभा आहे. परंतु कुठल्याच प्रकारच्या नेत्याचा, प्रशासनाचा, शासनाचा याकडे लक्ष जात नाही आहे. आणि इथले जे जिल्हा परिषद सदस्य आहे आणि या ठिकाणावरचे जे काही नेते मंडळी आहे, कोणत्याही पक्षाकडून कार्य करणारे असले तरी त्यांची नजर याकडे जात नसल्यामुळे हा मोठा धोका, कोणाच्या जीवावर बेतणारा धोका आहे. आपण बघू शकता, मी या गड्ड्याची खोली दाखवत आहे आपल्याला. ही जे खोली आहे आपण बघा, जर टू व्हीलर इथं फसली तर टू व्हीलर निघेल काय की काय होईल, किंवा फोर व्हीलर फसली तर त्याच्यासोबत काय होईल आपण बघू शकता. हा बघा, इथे एक झेंडा लावलेला आहे. हा झेंडा नसून हा एक प्रकारचा ॲप्रॉन आहे. हा ॲप्रॉन हा जो सुरक्षा रक्षकांना दिला जातो, कोणी लावला त्याची कल्पना नाही, तरी सुद्धा याची कल्पना नसताना सुद्धा हा जो लावण्यात आलेला धोकादायक खड्डा आहे, तर आपण नागरिक जात आहे, नागरिकांना विचारू, आपण आपलं नाव परिचय काय आहे?
सुरेश भाविस्कर.
कुठे राहता आपण?
तारशाला.
तारशाला. आपण रोज इथून येता, कुठे काम करता?
NTPC मध्ये.
NTPC मध्ये रोजच येता इथून?
रोज येणं इथून.
तर हा खड्डा आपल्याला कसा वाटतो?
हा खड्डा धोकादायक आहे सर.
तर रात्री येताना आपल्याला यापासून काही समस्या उद्भवू शकतो का?
बरोबर, जीव जाऊ शकते यामुळे.
जीव जाऊ शकतो ना?
रात्रीच्या वेळेस तो दिसत नाही.
रात्री दिसत नाही.
अगोदर रोड ठीक होता, पण ज्यामुळे हा रोडाचं काम चालू झालं, या रोडाने वाहतूक जास्त चालू सुरू झाली, त्यामुळे हा जास्त प्रॉब्लेम झाला.
अच्छा, तर हा जो रस्ता धोकादायक आहे, आपण पुन्हा जोडणार आहोत. आपलं परिचय?
तर हा रोड किती वेळेस बनायला सांगितलं होता ग्रामपंचायत मध्ये, बट काय.
कोणत्या ग्रामपंचायत मध्ये?
तारसा.
तारसा. तर मग
बनवूनच नाही राहिले ना ते.
तर हा धोकादायक आपल्याला वाटतो?
मग माणूस मरायचे 100%.
अच्छा, 100% मरू शकतो. तुम्ही कुठे राहता हे सुद्धा जोडलेले.
कोपऱ्याला.
कोपऱ्याला. हा खड्डा आपण कधी पाहिले?
आता.
तर कसा वाटतो हा?
खतरादायक आहे.
जीव जाऊ शकतो?
हो.
100% जीव जाऊ शकतो.
हो.
बघा, नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत. हे जे लोक इथून जाणारे यांनी स्वतः सांगितलेलं आहे, अनेक लोक जातात या मार्गाने आणि या मार्गाने धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्याला काय वाटते, हा जो खड्डा आहे या खड्ड्यामुळे कधी जीव जाऊ शकतो?
कधी पण.
आणखी लोक आपल्याशी जोडलेले आहे. हे कुठे कुठे राहतात दादा?
मी बापदेवला राहतो.
आपला नाव? आपलं नाव?
प्रेमदास कुंजलकर.
आपल्याला काय वाटतं, हा खड्डा कसा आहे?
खड्डा बहुत खतरनाक आहे.
यामुळे काय होऊ शकतो?
अपघात होऊ शकते.
म्हणजे याची कधी आपल्याला तक्रार करण्याची परिस्थिती आली किंवा वाटलं की आपण याची तक्रार केली पाहिजे?
नाही, याच्या पुढं असा झाला का, कारण का नदीले पूर आला, तो तारसाचा जो पुलिया होता तो बंद होता. येथून मोठी वाहतूक कमी ते 30 ते 50 टनाच्या गाड्या गेल्या, त्याच्यानं इथं पाहिली आहे म्हणून त्याने हे गड्डे पडले. पण एवढी वाहतूक हा सिंगल रोडाने जायला नाही पाहिजे.
अच्छा, म्हणजे खूप मोठी वाहतूक मोठ्या म्हणजे प्रमाणावर इथून झाल्यामुळे हा प्रकरण घडण्यात आला.
हा घडण्यात आला.
तर याला दोषी कोण?
दोषी कोण आता तुम्ही समजा कोण आहे दोषी तो.
आपल्याला काय वाटतं, कोण दोषी आहे?
हे मोठे वाहतूकवाले दोषी आहेत.
आणि सरकारमधून कोण दोषी? आपल्याला काय वाटते? आपण इकडे आपल्याला काय वाटते?
दोषी कोणीच नाही.
याला सर, याला पर्यायी रस्ता नव्हता ना.
आपल्याला काय वाटते?
जो हा रोडाचं काम चालू आहे, याला पर्यायी रस्ता नाही दुसरा मग जायला.
पर्याय नाही आहे, परंतु कुठंतरी शासन इथं
मग ते कमजोर आहे. मग तर पहिले पर्यायी व्यवस्था करायला पाहिजे, नंतर ते काम करायला सुरू करायला पाहिजे ना. आता याच्यामध्ये जीव गणी गणाकडे अपघात झाला, जीव गेला कोणाचा, तर तो
अच्छा, म्हणजे
अपघाताचे आहे ना, बरं झाला आम्ही बरं झाला ते सेफ्टीच्या टाकलं म्हणून कोणी येते.
आहे ना ते अपघात.
कोणी टाकलंय शेपटीच्या?
हे आमच्याच कर्मचाऱ्यांनी NTPCच्याच लोकांनी टाकलं, कारण का हे सेफ्टीच्या म्हणजे NTPCच्याच आहे. काही कोणत्या काही MSCB का आपला जिल्हा परिषदने यांना काय कोणा काही दिला नाही, पण हे आपले आपणच टाकलं.
अच्छा, जीवघेणा प्रकार या ठिकाणावर आपल्याला निदर्शनात येत आहे.
आज मला एवढा सांगा, या गड्ड्यातून एखादा व्यक्ती पडला तर कोण अर्ध्या रात्री उचलन त्याले? जेव्हा ती आसपासचेच येतील तेव्हाच उचलतील ना.
पण कधी येतील ते असं वाटतं आपल्याला?
हो, तर पण जो जाण्या येणारा आहे तोच उचलन, किंवा कोणाला फोन करन किंवा कोणाला हा करून शिनानी तो करून देईल.
बघा, आज ही संध्याकाळची परिस्थिती आहे आणि आपण बघू शकता हे नागरिक इथं उपस्थित आहे. कोणी बापदेवचे आहे, कोणी तारशाचे आहे, कोणी बाहेरचे आहे, तारशाचे आहे. परंतु हा जो खड्डा आहे, आज आपण हे जे गाडी थांबलेली आहे बघू शकता आपण, आज या ठिकाणावर ही गाडी थांबलेली आहे, ठीक आहे, आपल्याला दिसत आहे आणि हा खड्डा पण दिसत आहे, आम्ही दाखवलेला आहे. परंतु हा जो खड्डा आहे, आम्ही चर्चा करणार आहोत यांच्याशी. आपण कुठे राहता दादा?
तारसा.
तारशाला. आपलं नाव?
आशिष देशमुख.
तर हा जो खड्डा आहे पुढे, कसं वाटतं आपल्याला गाडी चालवताना?
बेकार.
म्हणजे अपघात होईल, आपली गाडी फसेल किंवा लोकांना बोलवावं लागेल असं वाटतं?
ते तर भेव राहते.
रात्रपाळी किंवा कधीही जर असा अपघात घडून आला तर आपल्याला काय करावं लागेल?
काय करावं लागेल आपल्याला?
काय म्हणणार आहे आता? आपली गव्हर्नमेंट तशी आहे.
गव्हर्नमेंट म्हणजे कोण?
जे आहे ते.
कोण गव्हर्नमेंट?
आता हा रस्ता तर आजपासूनच नाही आहे, याच्या पहिले याच्यासाठी कंप्लीट केले आहेत. पण सध्या यांनी अजून काही आता पूर्ण पावसाळा खतम होईल.
अच्छा. ओके.
ठीक आहे, पण अजून तो बहुत दिवसाचा लावलाय झेंडा. ते जे वर्कर येते NTPCतून जाणारे येणारे त्यांनीच लावला तो.
हा. अच्छा, ओके.
पण किती काम करणारे कोणीच तयार नाही.
कोणीच तयार नाही.
यायलाही तयार नाही इथून, की इथून तो जर पूल तुटला आहे, त्या पुलाचं काम चालू आहे, तर ह्या इथून जाणं येणं पडते. त्यासाठी ते अजून आले नाही कोणीच बघायला की हा रस्ता क्लिअर करून द्यावा लोकांसाठी. अजून त्यासाठी काहीच पर्याय केला नाही त्यांनी.
म्हणजे शोकांतिका आहे आपल्या शासनाची अशी वाटते?
हम्म.
PWD विभागाची शोकांतिका आहे, नेत्यांची शोकांतिका आहे, ग्रामपंचायतची शोकांतिका आहे.
हा, बिलकुल बिलकुल. त्यांचं वाटतंय. नेत्यांची शोकांती, नेता तर झोपलेच आहेत, कारण या एरियात नेते तर आहेच, भरपूर आहेत. पण त्यांना समजायला बघ की या रस्त्यानं येण्या जाणाऱ्या लोकांना बहुत त्रास होत आहे.
अच्छा, असा बऱ्याचशा गोष्टी आम्ही आपण दादाकडून ऐकून घेतल्या, जाणवून घेतल्या. तुम्हाला काय वाटतं या खड्ड्याबद्दल?
यात तर बहुत त्रास आहे, कारण की गाडी जाणारे येणारे गाड्यावाले डायरेक्ट गड्ड्यामध्येच चालले. कारण की इथून हा रोड ट्रक चालणाऱ्याचा हा रोड नाही आहे, सिर्फ हा बाईकवाल्याचा आणि छोट्या कारवाल्याचा रोड आहे. इथून दचक्का चालून राहिले गिट्टीचे ट्रक, मुरमाचे ट्रक चालून राहिले, हे बरोबर नाही ना.
गिट्टी मुरमाचे ट्रक?
हा, गिट्टी मुरमाचे ट्रक चालून राहिले या रोडला. त्याच्या कारण हा एक गड्डा पडला आहे, अजून तिकडे पण गड्डे पडले.
बापरे, म्हणजे असा बराचसा समस्यांचा प्रकार आहे. आपण दादाशी जुळलेलो आहोत, दादा सांगतील आपलं परिचय.
मी बाबदेव राहणार आहे. हे ब्रिज बांधल्यामुळे, ब्रिजचे काम सुरू असल्यामुळे मोठे हेवी गाडी इथून जातात, त्यामुळे रोड तुटलेला आहे.
अच्छा, तर रात्रपाळीला इथे काय वाटते आपल्याला?
तर रात्रपाळीला काय धोका होऊ शकते, जीव जाऊ शकते आरामात.
जीव जाऊ शकते, यासाठी काय करायला पाहिजे?
रिपेअर केला पाहिजे, बिलकुल आवश्यक आहे.
रिपेअर केला पाहिजे. आणखी काय आपल्या प्रतिक्रिया या माध्यमातून?
हेच रोड व्यवस्थित पाहिजे.
आपण काही मागणी करू शकता या माध्यमातून?
हो, बावनकुळे साहेबाकडून मागणी करू ना.
बावनकुळे साहेब मागून का बोलून द्या.
आमदार
बावनकुळे साहेबांनी करायला पाहिजे.
हा, बिलकुल करायला पाहिजे.
साहेब.
अच्छा, लक्ष. आणि रोड परिवहन मंत्री गडकरी साहेबांनी?
नाही, गडकरी साहेबाच्या इकडं काही नाही, फक्त आमदार साहेबाचे आहे. आमदार साहेबांना येऊन पाहावं, हे कशी घटना होऊन राहिली. तो पुली अजून बनून नाही राहिला, म्हणून त्यातून त्याने इकडं लोकांची, बाईकवाल्याची, कोणाची समस्या बहुत जास्त आहे.
अच्छा,
तर बावनकुळे साहेबांना इकडे येऊन पाहावं ह्या रोडाची
अवस्थेला पाहावं.
हो, आणि ते लवकरात लवकर दुरुस्त करावं.
बरं, अजून आपल्याशी लोक जुळले, नवयुवक जुळले, काय वाटतंय दादा तुला?
हा रस्ता कसा वाटते रे? हे तर सांग तू.
रस्ता खराब झाला.
तू उद्या अपघात होऊ शकते. बरं, तुला काय वाटते, अपघात होऊ शकते?
हो.
बरं, अजून लोक जुळले आहे आपल्याशी नवयुवक. काय वाटते, हा जो खड्डा पडलेला आहे, हा जो लावले, तुम्हाला वाटते काहीतरी वाटते का या रस्त्याबद्दल?
हा हा रस्त्याने कधी पण धोका होऊ शकतो आणि खड्डे जे एवढे पडलेले आहे इथून तिथं बाबदेपर्यंत ज्या हा रोड आता 6 महिने झाले बनलेला आहे नवीन. हा 6 महिन्यामध्ये पुरे खड्डे पडलेले आहे आणि केव्हा पण जीवितहानी होऊ शकते, याची कोणी हे रिस्क घेऊ शकत नाही.
अच्छा, म्हणजे हा जो खड्डा पडलेला आहे यामुळे कोणीही मृत अवस्थेत जाऊ शकतो.
मृत मृत अवस्थेत पडू शकतो. हा जो गड्डा आहे हा जीवघेणे गड्डा आहे.
अच्छा, तर याला दोषी कोण तुम्हाला वाटते?
याला दोषी या रोडने जाणारे जे मोठे ट्रक आहेत, ट्रक जातात मोठेवाले किंवा कोणत्या मोठ्या हे होऊन राहिलेले आहेत ते या दोषी.
बरं, याला बंदिश कोण आणायला पाहिजे?
बंदिस्त आणि आमदारांनी.
आमदार कोण आहे?
बावनकुळे साहेब.
काय करायला पाहिजे त्यांनी?
मग ज्या गाड्यावर नियंत्रण ठेवायला पाहिजे त्यांनी, त्यांना महसूल विभागानं सक्त आदेश द्यायला पाहिजे की हायवेनी गाड्या
त्यांचे नेते लोक काय करायला पाहिजे गावातील जे आता ते तर बघू शकणार नाही इथपर्यंत, त्यांच्या निदर्शनात येणार नाही, ते येऊ शकणार नाही इथं, तर त्यांच्या नेत्यांनी काय करायला पाहिजे?
त्यांच्या नेत्यांनी त्यांना माहिती द्यायला पाहिजे, कळवायला पाहिजे की साहेब ह्या इथे रस्त्याची अशी अशी दुरवस्था झालेली आहे, तुम्ही पण लक्ष द्या आणि हे महसूल विभागाच्या गाड्या येऊन राहिल्या.
तर त्यांचे लक्ष इकडे पडत नाही असं वाटतंय. ते राहतात, नेते आहे का त्यांच्या इथं?
नेते आहेत ना त्यांचे, त्यांना माहिती जाते ना इथून कुठं का होत आहे, का होत आहे सगळं.
तरी सुद्धा किती महिन्यापासून आहे?
हा आता गड्डा त्या दिवशी पडलेला आहे, म्हणजे आता 15 दिवस झालेले आहे हा गड्डा पडलेला आहे.
अच्छा, तरी सुद्धा काही सुधार नाही.
नाही.
बघू शकता आपण, अशा प्रकारचा धोकादायक गड्डा आपण दाखवत आहोत तुम्हाला. एक सायंकाळची वेळ आहे. हा जो खड्डा आहे, इतर नागरिकांचं, संपूर्ण नागरिकांचं म्हणणं आहे, तारशाच्या नागरिकांचं म्हणणं आहे, बापदेवच्या नागरिकांचं म्हणणं आहे आणि हा खड्डा बुजायला पाहिजे, परंतु हा खड्डा बुजत नसल्यामुळे नागरिकांना जीवघेणी परिस्थिती इथं आलेली आहे. एक रिपोर्ट, Vidarbh Nandan News Network.